तर बघू शकता इथं आली बघा कपडे घ्यायला, पोरं कपडे घ्यायला आली ती. बघा
ती बरं पडतं मग, चांगला आहे. तीन घे, तीन एकच आहे.
कुठला
पावसा पाण्यात चालतं सगळं. तू काय बघा ब्लॉगर भावानो आले आता टू वन घ्यायला. क्वालिटी क्वालिटी बघायला लागली. क्वालिटी बघा, quality quality quantity quality quantity कशी आहे क्वालिटी क्वांटिटी.
चांगला आहे.
नाद करते का घ्यायला येवच लागते. कुठं गाव, कुठलं गाव आहे?
गड हिंगलज
कुठलं? तौंदीला येवच लागते घ्यायला.
तौंदी फिक्स सेल आहे का?
हम्म कुठला पण कसलं पण चारशे तीनशे रुपये पहिले तीन अडीचशे दोन दोन आणि दोन तीन होते रे.
चारशे रुपये. चला
अरे तीन जायचं रे हो का?
तर आता आलोय बघा इथं. ही काय केले रे?
बेड आहे.
रॅक आहे रॅक.
ए वर एक झोपतोय खाली एक झोपतोय, टेन्शन घेऊ नका. प्लॉट आणायचं ए वर एक झोपतोय खाली झोपतोय.
रेमा कसलेले बघा हे. हाय वाज.
अरे मी काय म्हणते माझा खाली टाकायची वरची गॅरंटी नाही, वर झोपून आपण.
तर बघू शकताय कसं देशी जुगाड केले.
घरगुती जुगाड.
गणा बघ इथं कसं आहे
आणि कुठला एवढा मोठा अंदाज प्लॉट
बघा.
कुठला
घरच बनवायचं चालू केले. आता काय करणार, थंड वाजायला काय करणार.
ए उभा उभा वर्षा तसा ना हो रे, फुडणं फुडणं
लाव असं भावा, हा लाव
त्यात बावड्या वरच्यात अडकावी त्याला, वर्षा अडकावी वरच्या ह्याच्यात तिरका कर क्रॉस घाले की वर.
विश राहू राहू काय होत नाही.
नाही नाही ते क्रॉस घालू दे.
झोप की गप.
अरे बावड्या क्रॉस घालू दे, मागं बिन पडत नाही पुढे बिन पडत नाही.
हा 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 तुझं तुझं पण बरोबर.
एकच मिनिट, हात घाल.
हा तिरका घाला आतमध्ये.
तर इथं चालू बघा आमचं बनवायचं हे.
विषय संपला, सोड आता. पडत नाही ती. किती को- कोणी कुठलं अंबानी आला तर पडत नाही.
पडेल जरा, पडेल जरा पडेल, बास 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 राहू दे.
अजून
अजून अजून एक. तर बघू शकता मित्रांनो कसं चालू आहे आमचं काम.
अरे वरनं टाक्या काय हे परशा वरनं टाक्या काय?
नको बस राहू दे एवढं. बावडे ये.
हे नका हे नका हे नका
सकाळ नेऊन ठेव. काय म्हणतोय आता का?
नका
ए रूमच आले वरनं टाकले, रूमच आले.
अरे खरंच चांगलं आहे वरून टाकलेलं.
वरण टाकलं रूमच होत्या रे.
अरे खरंच म्हणतो रे. दोन फळ्या सकाळ टाकू आपण काय असं.
तर बघू शकताय कसं आहे चालू आहे.
भावानो अजून दोन फळ्यांवरून टाकायचं आहे. ऑलरेडी घर तयार होतंय. आणि वाटलंच तर हे शिडे ह्याच्यावर पण जाऊन जाऊन झोपू शकतोय आपण.
अरे तकडून जोड लागले.
तुम्ही बघू शकता,
ए बावडे इकडे बघ की.
हा
काय
तुम्ही तुम्ही बघू शकता ह्याच्यावर वर वर जे आहे ते मित्रांनो बघा, हे बघा
कारण काय करतात थंडी बिले
थंडी लय, त्यामुळे आम्ही वर जाऊन झोपू शकत नाही.
काय करणार,
त्यामुळे आम्ही हे तयार केले रूम. अजून दोन टेक्नॉलॉजी नाद करते का येऊ लागते.
टेक्नॉलॉजी वापरावं लागते.
कसं आहे कसं आहे आमचा आजीबा झोपलेला आहे.
आजोबा इथं झोपलेला आहे.
निवांत आहे.
आम्ही दोघं तयारी करायला लागली.
निवारा कसा केलाय बाई. आता इथे वरनं बी जरा टाकायचं नियोजन चालू आहे.
थांबा, व्हिडिओ मध्ये होतो.
व्हिडिओ मध्ये होतो, दोन मिनिट थांबा. हे बघा सकाळी नेऊन ठेवायचं आपल्याला काय काम आहे. ये माझ्या मागे मागे तुला धावतो.
चालतंय, सकाळी नेतो. तर बघू शकता इकडं आहे.
मित्रांनो फॉलो मी शकता. एवढ्या दाखणी एवढं असते आम्हाला.
तर ही इथं आहे तेव्हा असं प्लायवूड, हे प्लायवूड न्यायला लागते.
हे दोन तीन इथं दोन तीन नऊ शंभरावर प्लायवूड आहे इथं.
प्लायवूड न्यायचं आणि आता बनवायला निवारा करायला लागते हो.
त्यामुळे आम्हाला आता नाही नाही दोन प्लॉ प्लॉट पाहिजे तर.
काय तर <clears throat>
आता बघा मी उचलला एक
थंडी बी आहे, काय करणार, थंडी असल्यामुळं काय करता येईलच नाही.
नाही इलाज आहे.
बघू आता जाऊन नेऊन ठेवूया.
अजून एक
तर बघू शकता इथं आता पूर्ण खोलीच बनवायची चालू आहे. बाबा धर इकडे व्हिडिओ धर, आमचा व्हिडिओ धर.
भावड्या तुझं तुझं करू नको, फळी आणली ना.
भाऊ आता वर चढून काम करायला लागले, बघू शकता.
ए यार वर जाऊ नको राव.
हळू भाऊ. हा
थांबा थांब.
हा खाली यायला लागले ना. हा सोड आहे.
हा हा इकडे इकडे येऊ दे.
आता कसं असते
टाक तिकडे
आता वरची शेत आपलं शेत तयार
टाक व्यवस्थित
भाऊ, अजून एक आण,
झालेली आहे.
व्यवस्थित काय केलं तर गार लागणार आहे.
अजून एक आण.
व्यवस्थित थोडं मोडत ते भावड्या पाय तुझं मोड.
नाही
अरे मध्ये काय
आणि इकडे ते आमचा.
थांब
तर भावानं ही बघा अशा तऱ्हेने करायला लागते. काय करणार, बाहेर गेलेलं असं असते, थंड वाजायलेली. तर नवीन बघू काय तर करू, देशी जुगाड काय तर करायला लागते.
देशी जुगाड
अरे बेटा तसं धर ना, असं आडवं धर.
टेक्नॉलॉजी आडवं धरू.
या इकडे
गाडी गाडी
हे जा दुसऱ्या जा
थांबा पाच मिनिटं थांबा.
राहू जा.
थांब राहू
परसू आण लवकर.
काढ स्टँड काढ
स्टॉप कर, स्टॉप कर तुला.
चल मागे.
परसू भाऊ आलेला आहे. तरी दुसरी बिन साईड टाकून घ्यायला लागलेली आहे.
घेतला
हेच टाईपमध्ये
घे ये ये खाली ये हळूच.
टाकलेलं आहे. तरी भाव आलेला आहे आतमध्ये आता.
थंड वाजायला लागली. काय घेणार कागद वरनं
बस
बाबा हे वरण बिरण सगळं पॅक झालो.
हा काय करताय सगळे वाढवत सगळं,
सगळं पॅक झालं, आता टेन्शन नाही काय.
लागू दे आता काय वयाच्या मनानं.
त्याच्यामुळं मग हे असं वरून
शिरलोय मध्ये. चांगलं भारी केलं लागा सर पडेल जरा. मगाशी अजून ते प्लॉट लावलं
ती लावला असं चिटकावून.
नाही नाही हाय असं ठेवतो.
इतकं होत नव्हतं.
इथे नेलं आणि कुणी हलवलं तर आणि आमच्यावर जबाबदारी, आमच्या पगारातनं कट व्हायची, बरोबर.
हा बरोबर. नाही बरोबर. काय
आहे.
काय हो?
करतो, सकाळ सकाळ झालं ना नेऊन ठेवतो.
काय?
हे वरचं काढून ठेवा म्हणते ती.
ते बाकीचं सगळं म्हटलं काय जेवढं मटेरियल घेतलंय नाही.
हा, उद्या ठेवतो.
काय चार फळ्या घेतल्या
काय आपल्याला हे
नाही नाही
त्या दोन तीन गाद्या.
गेले असते.
मी काय म्हणालो, तुम्ही जेवढं काय घेतलंय ना ते परत तिथं होतं तिथं शिफ्ट करा,
एक जण बोला, सतरा वेळेस म्हणतो.
हो हो चालेल.
म्हणजे आमची जबाबदारी क्लिअर झाली.
बरोबर आहे.
आणि आम्ही कसं आहे, दिवसाचं नाही हो, नाईटला असल्यामुळं आमच्यावर सगळी जबाबदारी नाईटची असते.
हां
दिवसाचं काय तुम्ही हॉटेलला गेला तरी साहेब लोक असतात, त्यामुळं आम्हाला काही तेवढे
बरोबर.
काय टेन्शन घेऊ नका, काढून ठेवतात सगळं.
प्रॉब्लेम आहे का नाही.
सगळं ठेवतो काय आहे.
जेवढं काढलं तेवढं सगळं ठेव.
आणि आमच्यामध्ये रूल्समध्ये जे बसते ते आम्ही तुम्हाला सांगायला लागलो, बाकी काय नाही.
बरोबर आहे. हो.
नाही, असं काढून ठेवतो काय नाही.
सगळे काढून ठेवत, काय लोड.
आत्ता तुम्ही वापर करा, त्याबद्दल काय अडचण नाही, पण सकाळी तुमचं तुम्ही ते होतं तसं शिफ्ट करा, कारण आम्ही सहाला जातोय.
हां चालेल. बरं. हां.
तुम्ही समजा आम्ही तुम्हाला सहाला उठवू शकत नाही आणि बोलू शकत नाही, बरोबर आहे ना?
नाही नाही, सगळं आहे व्यवस्थित.
नव्हे, सहाला आम्ही उठू शकत नाही, तुमच्या अर्धवट झोपवणार, तुम्ही सातला उठणार, तुमच्या तुम्ही जबाबदारीने तुम्ही ठेवून जा.
नाही नाही ठेवतो अजून.
हे तुमच्या फोकसमुळे होते काय काळोख
नाही नाही, आपला हवा हे म्हणून गार लागते.
थंडी वाजते मला, हवा लागते म्हणून केलं.
काय नाही हो. मग हे असं कारण ताडपत्री टाका की वरती एकच पॅकच झालं असतं सगळं, पूर्ण पॅकच झालं असतं.
नाही नाही.
हा, आमच्यात एकटा असं होतं, झोपेतनं उठत जायचं, रात्री चालून जायचं, ते कट कडी लावून आता कुलूप
अं, नाही नाही, तसं काय बरं तर बाथरूम कुठे जाऊ?
म्हणजे टॉयलेटला बाथरूमला तो मला आता काय करायचं सांगतोय का, म्हणजे बाकी तिकडे देवाचं मंदिर आहे,
हां
सिग्नल दिले.
तिकडे देवाचं मंदिर आहे. किंवा तुम्ही एक काम करा, इथून रोडनं गेला ना तिकडं खाली तिकडं पाण्याची व्यवस्था पण आहे, त्या फोडणीला ब्लास्टिंग केलंय तिकडे, तिकडे चाल तिकडे
हा, तसं तसं वार हवा हवा तसं हवा तसलं पण असतं.
चालतंय.
किती दिवस आहे जाऊन
परत लई थंड वाजायला लागली तर मग घ्यायचं वरून वरून हळूहळू.
इथं आता आज आणि उद्या दोन.
उद्या नाही, उद्या सकाळ.
पिशवी आणलीच ना तो.
उद्या झालं तर आम्ही जातो लगेच.
जाऊ नाही तर राहा तुम्ही, तसं काय नाही, आम्ही काय आम्हाला काय अडचण नाही.
बरोबर आहे.
खाली काय हा? वर ना खाली.
ते रस्त्यावर चालू आहे जरा.
जेसी जुगाड.
तुम्ही काय करताय मग?
आम्ही शेतकरी.
शेत.